आहे, कारण राज्य शासनाने मराठी भाषा ही राज्यभाषा म्हणून घोषित केलेली आहे.
आणि आपली राज्यभाषा आहे मराठी. जर बँकांमध्ये मराठीचा वापर करावा असा शासनाचा निर्णय आहे. आणि तुम्हाला जर बोलता येत नसेल मराठी, तर मग आमचे ग्राहक दुसऱ्या दुसऱ्या बँकेत, महाराष्ट्र महाराष्ट्र बँक आहे, दुसऱ्या बँकेमध्ये त्यांचा व्यवहार कसा पूर्ण होणार, कम्प्लीट कसा होणार?
ते आता बाहेर लावले.
तुमच्या तुमच्या बँकेमध्ये पैसे आहेत त्यांचे, त्यांना समजा काही खरेदी करायची, त्यांना अं, व्यवहार करायचा आणि तुम्ही जर समजा तुमचे सगळेच लोक जर हिंदी बोलत असेल, समोरच्या आमच्या ग्राहकाला जर हिंदी येत नसेल, कसं काय शक्य आहे?
आता या बँकेच्या जाहिराती तुम्ही
आणि ते बँकेच्या बाहेरचे
बाहेर सगळे बोर्ड आहे ना इंग्लिशमध्ये,
लावल्या त्या सगळे इंग्लिशमध्ये आहेत.
इंग्लिशमध्ये.
कसं काय करणार?
कुणाला कळणार ते इंग्लिश?
इथं सगळे, इथं नव्याण्णव टक्के लोक मराठी आहेत, त्यांना कसं काय करणार?
इंग्लिश स्क्रीन लावली ती पण वयस्कर लोकांना कुणाला कळणार इंग्लिश?
आता वयस्कर लोक पेन्शन घ्यायला जे म्हातारे येतात.
अरे सर जी, आप लोग तो ऐसे बता रहे जैसे मैंने किया सारा. अरे, बैंक चल रहा है इतना बड़ा, मान लीजिए ऑल इंडिया में.
अरे,
तुम्ही तुमच्यापासून चालू करा, तुम्ही मराठीत बोला.
अरे, आपके हाथ में आप ब्रांच मैनेजर है ना?
तुमच्यापासून तुमच्यापासून चालू करा, तुम्ही मराठीत बोला पहिलं, मग स्टाफ मराठीत बोलन.
तो मॅनेजर आहे, मॅनेजरला पहिलं आलं पाहिजे. मॅनेजरला तर आलंच आलंच पाहिजे मराठी.
असा बोलतो की तुला कळतच नाही.
मॅनेजरला तर मराठी आलंच पाहिजे. ठीक आहे, मी
इतना एग्रेसिव किस लिए हो रहा है सर ये?
हा
काय?
इतना एग्रेसिव किस लिए हो रहा है?
अग्रेसिव्ह क्यों हो रहे हो?
तुला मराठी येत नाही
आप बात
मराठी बोल.
म्हणून.
ठीक से करो ना.
मराठी बोलण्यात लाईन कानाखाली आहे.
कान थोडी.
ऐका ना, ऐका ना, ऐका ना, कस्टमरला कोणता त्रास होतो का?
ऐक ना.
ए,
मराठी आहे ना तू? तू आला का पुढं?